Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पुन्हा दमदार पाऊस, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. कोणत्या धरणातून विसर्ग होणार? एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. चांदोली धरण परिसरामध्ये पुन्हा दमदार पाऊस झालाय. चोवीस तासात त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. विद्युत गृहातून नऊशे क्युसेक विसर्ग वारणा नदी पात्रात येतोय. शिराळा तालुक्यातील चांदोली धरण परिसरात पुन्हा दमदार पाऊस होतोय. चोवीस तासात त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. विद्युत गृहातून आज विसर्ग वारणा नदी पात्रात सुरू करण्यात आलाय. चांदोली धरणात बारा हजार दोनशे चव्वेचाळीस पाण्याची आवक होत असून धरण एक्क्याण्णव पूर्णांक ऐंशी टक्के म्हणजेच एकतीस पूर्णांक अठ्ठावन्न टीएमसी एवढं भरलंय. चालू वर्षी दोन हजार दोनशे बासष्ट मिलीमीटर एकूण पावसाची नोंद झाली आहे. चांदोली धरणातून वारणा नदीतला विसर्ग वाढवला जाणार असून आज दहा वाजता वक्र दरवाजाद्वारे पाच हजार क्युसेक विसर्ग वारणेत सुरू करण्यात येणार आहे. एकूण सहा हजार सहाशे तीस क्युसेक विसर्ग वारणा नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. चांदोली धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाच्या प्रमाणात वाढ झाल्यानं धरणाच्या पाणी पातळीत वाढ होत असल्यानं विसर्ग केला जाणार आहे. जलाशय परिचालन सूचीप्रमाणे वारणा धरण व्यवस्थापनाकडून वारणा नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सांगलीवरून Star News Marathi साठीचा रिपोर्ट.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.